गुरव साहेब काय बघताय?
किती गेला आता आपण इथं पर्यात क्रॉस करत होतो ना, तेवढे इथून गेला.
नाग? हा
तुम्हाला तुम्ही बघितलात ना, इथून गेला असा.
हा
इथे दादा दरवर्षी येतात, पण यावर्षी अजून नाही आलेत काय, म्हाताऱ्या पावसामध्ये येतात काय माहित नाही.
अच्छा
पण हे आहे ना, हे पूर्ण असं भरलेलं असतं आणि हे पूर्ण भरलेलं असतं असं.
हा
हे सगळे सगळं म्हणजे कोणती काढू आणि कोणती नको अशी होते, एवढी येतात.
अच्छा सुग एवढी निसर्गातला खजाना, सफेद सोनं किती प्रोटेक्टेड आहे बघा, निसर्गाची किमया. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सध्या कसं आहे, तरणा पाऊस सरता होणार आहे आणि म्हातारा पाऊस आता दोन दिवसावरती आहे. तर आज आहे ना मी खास आमचे मित्र आहेत दिनेश गुरव साहेब, त्यांच्या थोडंसं इकडे आलो होतो, देवरुखला आलो होतो. तर अचानक प्लॅन ठरला की चला आपण थोडंसं रोवणं शोधायला जाऊया. आणि बघा आज रोवणं शोधायला आपल्यासोबत कोण आहेत, दिनेश गुरव साहेब. नमस्कार.
नमस्कार.
सह्याद्री कोकण म्हणून यांचं चॅनल आहे, जाऊन चेक करू शकता. निसर्गातलं सह्याद्रीतल्या बऱ्याच गोष्टी ते दाखवत असतात. बघा आज त्याने ना काय घेतलंय बघा,
पेहराव कसा हे कोणाला
पेराव बघा, पूर्ण गाव पूर्ण गावाला रानात जातात ना ते असे जातात तयार आहेत. आणि सोबत आपला मित्र नऱ्या आहे. हे दोघेही रानात फिरणारे अनुभवी माणसं माझ्यासोबत आज आहेत, कसबी <laughs> एकदम.
कसबी
सो आज आपण कुठे जातोय? रोवणं शोधायला.
जर रोवणं शोधूया. कसं तारणा पाऊस चालू होताना रोवणं मिळतात आणि तारणा पाऊस संपताना जास्त मिळतात.
हा हा
मग आपण जाऊन बघूया. जी माझ्या जागा आहेत दरवर्षीच्या त्या जागेवरतीच नेणार आहे तुम्हाला, दुसरीकडे नाही कुठे.
अच्छा, बरोबर. सिक्रेट जागा आहे त्या सांगायच्या नाहीत.
हा, सांगायचे नसतात, फक्त त्या ठिकाणी नेणार. आणि थोडी अडचण आहे, याल ना माझ्यासोबत, म्हणून म्हणून एक कोयती वगैरे घेतले त्याच्यासाठी.
होय तर तर बरोबर. चला जाऊया.
हा जाऊया.
आ बस जोरात आली.
थोडा गाडीच्या रस्त्याच्या बाजूला आहे, त्यामुळे गाडीचा आवाज जास्त आहे, तर चला.
बरोबर. फुल ऍडव्हेंचर आहे, फुल ऍडव्हेंचर आज. गुरव साहेब काय बघताय?
किती गेला आता आपण इथं पर्यात क्रॉस करत होतो ना, तेवढे इथून गेला.
नाग? हा
तुम्हाला तुम्ही बघितलात ना, इथून गेला असा आणि इथे वरती चढला आता जस्ट.
हा होय, बापरे, म्हणजे एकदम ऍडव्हेंचरला सुरुवातच झाली आहे.
इथे.
नाग गेला, नाग कोबरा होता वाटतं, है ना?
हो हो, इथून इथून गेला असा वरती.
अच्छा
मी बघितला अगोदर, सुरुवातीला बघितलं.
अच्छा, बापरे, एकदम थरार सुरुवात झाली आहे. बापरे, एवढी गर्द झाडी.
कसं आहे, ऊन पडलंय ना, ऊन पडल्यामुळे ते आता बाहेर येतात.
हा बाहेर येतील, बरोबर, उभेला बाहेर येतील थोडस शेकायला.
मंडळी हे बघा, हे जे झाड आहे ना हे थोडंसं युनिक पाहायला बघा मिळतंय आपल्याला. गुरु साहेब कसलं झाड आहे?
त्याला आपल्याकडे करंबेळ्याचं झाड बोलतात.
हा,
पूर्वी असे जेवायला वापरायचे, असं एवढं एवढं इथून, हा इथून तोडायचं असं एवढं, आणि एवढं तोडल्यानंतर हे बघा असं जेवायला आलं, असं घेतलं की याच्यावर जेवायचं.
दोन पानं असायची, बरोबर. हा, अरे वा, अरे वा. आणि अशा पानांवरती जेवणात जेवल्यावरती चव भारी लागते जेवणाची.
आणि हा, आणि हे पहिलं जे ओरिजिनल जेवण असायचं गावचं ते ह्याच्यावरतीच व्हायचं पावसाळ्याच्या वगैरे सीझनला.
हा बरोबर. हा हा
आणि हे बघा, ही दोन जे तोडलेत ना, ही पहिली जुनी दिसतात का तोडले, ती मी ते चितळ मिळाली होती ना, चितळ रोवणं, ते असं ह्याच्यावरती नेली होती जमा करून, अशी असं करून नेली होती.
हा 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 अच्छा, बरोबर.
नैवेद्य पण असतो ना अजूनपर्यंत गावचं आमचं देव जेवण होतं ना गावचं आराधनाचं देवाचं, तेव्हा अजून ही पानं घेतात जेवायला आणतात.
हा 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 जेवायला, बरोबर.
मस्त. आणि याच्यावर जेवण जरी वेगळीच एक मजाच वेगळी आहे.
चव वेगळी आहे.
हा, हा.
चला पुढे जाऊया. <laughs> हा, चला एका मस्तपैकी भल्या मोठ्या रानमाळावरती पोचलोय. हा झकास, एक नंबर. फार पूर्वी आहे ना आम्ही अशा माळरानावरती गुरं चरवायला आणायचो.
हा, अजूनपर्यंत येतात इथे गुरं, काही जणांच्या ती असतात इथे गुरं चरवायला.
येतात इकडे होय ना? अरे वा, अरे भारी ना
मस्त आहे.
मंडळी. हे बघा, रानमाळावरती फिरता फिरता एक अजून एक युनिक झाड पाहायला मिळालं आपल्याला. ह्याचं काय नाव?
कुंभ्या बोलतात, कुंभ्या, कुंभ्याचं झाड बोलतात.
कुंभ्याचं झाड. मला पण याचं नाव आठवेनासं आलेलं, पण आमच्या इकडे पण काहीतरी म्हणतात त्याला.
हा,
आणि जुनं जुनं झाड आहे आणि दुर्मिळ झाड आहे बघा.
कुंभ्याचं झाड बोलतात आम. हा
जबरदस्त. माळरानावरचं वातावरण बघा, एक नंबर. चला आपण आलोय त्या गोष्टीसाठी, पुढे मार्गस्थ होऊया. चला आता माळरानावरून थोडंसं गर्द झाडीमध्ये आपण आतमध्ये जातोय. नजर फिरवत जावं लागेल कारण कुठे कुठे असतात तर कधीही कुठेही म्हणतात ना लक हवा असतो अशा गोष्टी मिळायला, कारण एकदम दुर्मिळ खजाना आहे निसर्गातला. रोवणं, चितल्या, कुंबल्या, त्यानंतर चुड्या. चुड्याला अजून वेळ आहे पण आता सीझन आहे तो अलब्यांचा. आमच्याकडे अळबी म्हणतात, रोवणं. बापरे, गर्द झाडीतून नेतात गुरुसाहेब आज आपल्याला.
दादा, ही कोणाची असेल पावलोट सांगा, ही पाऊलवाट कोणाची असेल?
अरे बापरे, गवारेडा, गवारेड्याचे बघ केवढा मोठा पाय आहे.
गवारेड्याची. हा हो का?
म्हणजे आताच गेलाय,
नाही नाही, परवा गेलेला.
परवा गेलेल ना नक्की.
हा हो.
तर आता दादा आपण मेन रानामध्ये घुसतोय, म्हणजे या साईडला आपल्याला जायचं आहे, पण इकडे एक जागा आहे ती बघून येऊया.
बरोबर,
दोन ठिकाणी आहे तिथे बघून येऊया तरी सुद्धा.
नजर मारून येऊया. बरोबर. मंडळी कसलं भारी वाटतंय, पूर्णपणे सूर्यप्रकाश देखील पोचत नाही आहे या रानामध्ये.
इथे दादा दरवर्षी येतात, पण यावर्षी अजून नाही आलेत काय, म्हाताऱ्या पावसामध्ये येतात काय माहित नाही.
अच्छा,
पण हे आहे ना, हे पूर्ण असं भरलेलं असतं आणि हे पूर्ण भरलेलं असतं असं, हे सगळे सगळं म्हणजे कोणती काढू आणि कोणती नको अशी होते, एवढी येतात इथे.
हां, अच्छा, सुग एवढी, बापरे. चला बघूया पुढे.
नरेतला माझी वाट माहिती पडली बघा.
हा पारखी आहे तो, पारखी. चला चला, गर्द झाडीमधून फेरफटका होतोय. अरे गोटवळ्याचं झाड ना?
हा हा
हा गोटवली अशी गोल आपण खेळायचो.
हा
गवारेड्याचे पाय बघा किती मोठे मोठे, जशी आत्ताच गेले वाटतं. आहेत.
नाही बघा,
अरे वा, अरे बापरे, छोटे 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 ते बघा.
हे बघा, हे दिसतात छोटे छोटे आहेत. द्या दाखवतो, द्या मोबाईल घेऊन जाऊ. चाल.
मंडळी खरं तर आलो होतो शोधायला, पण अजून बघा एकदम छोटी छोटी आहेत, अजून यायची आहेत पूर्ण. बघा इथपर्यंत असं पुढपर्यंत आहेत. चला पाहायला तर मिळाला रानमेवा. आता दोन दिवस तरी वाट बघायला लागणार, पण छान मस्तपैकी आमची नेचर ट्रिप झाली. पण आपल्याला खजाना सापडलाय, फक्त थोडा वेळ संयम ठेवावा लागेल.
व्हाईट गोल्ड आहे ते, व्हाईट गोल्ड,
हा काय म्हणताय?
व्हाईट गोल्ड आहे, व्हाईट गोल्ड आपलं कोक कोकणातलं सफेद सोनं.
हो, कोकणातलं सफेद सोनं आणि दुर्मिळ.
दुर्मिळ.
हे बघा इथून पूर्ण असे पुढे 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 वगैरे, बापरे पुढपर्यंत आहे तो, पुढपर्यंत दिसत नाही, एवढे छोटेसे आहेत.
हा हा भरपूर येतात, भरपूर मिळतात आता इथे पण.
होय ना?
हा हा अगदी मिळाली ना तर एका एका ठिकाणी आपल्याला अगदी भरपूर मिळतात असे आहेत.
हा हा,
म्हणजे एकदाच पिशवी भरायची आणि घेऊन जायचं अशी
गोणीभर घेऊन जायचं, मनसोक्त भाजी खायची.
मनसोक्त. हा वरती जाळी कशी आहे बघा अडचण.
चला. होय होय होय, तुम्हाला जाळी दाखवतो मंडळी. हे बघा जाळी बघा कशी मोठी आहे आणि पूर्ण प्रोटेक्टेड आहे. निसर्गातला खजाना, सफेद सोनं किती प्रोटेक्टेड आहे बघा. निसर्गाची किमया. एवढीशी छोटे छोटेसे आहेत पण भारी. पण ह्या जाळीने त्यांचं संरक्षण केलं आहे. असो, दोन दिवसात हा हे सफेद सोनं येणार आहे वरती. उद्यापर्यंत येईल गुरव साहेब?
हा, उद्या संध्याकाळीपर्यंत मिळणार चांगले.
मिळणार, चांगली मिळणार
उद्या संध्याकाळी व्यवस्थित होतील, मला आपल्याला काढण्यासारखे होतील.
होतील. बरोबर. चला
चला.
चला, एका ठिकाणी आपल्याला ही रोवणं पाहायला मिळाली आहेत. अजून आपण दुसऱ्या ठिकाणी शोध घेतोय, म्हणजे आपल्याला आज नेता येतात का बघूया. गर्द झाडी बघा, कसलं गर्द झाडीमध्ये आलो आहे, भारीच. इकडे रानगाव्याचे फुटप्रिंट दिसत आहेत, ठसे दिसत आहेत, म्हणजे एकदम ताजे आहेत. कुठे ना कुठे ह्या रानामध्ये रानगावे मात्र असतील, एवढं मात्र खरं.
इकडे जाऊया पुढं.
आहे ना, तुम्हाला वाट माहिती आहे ना?
हा, जायचं माहिती आहे कुठं आहे ते, फक्त थोडीशी अडचण असेल.
हा चला.
खालून वाट आहे ना? चला, फुल ऍडव्हेंचर होतोय. हा, रान फिरून फिरून घाम आला.
एका एकदा काय आलं होतं माहिती आहे, एका वर्षाला मी असं तिकडून आलो, शोध होता त्या रानातून असं वाकत, आणि इथे सगळे गवारेडा बसलेले ह्या साईडला सगळे, कमी कमी पाच सहा गवारेडे होते.
हा हा, अच्छा, हा हा, अच्छा,
जसे मला बघितलं ना त्यांनी, आणि ते जसे इथून पळायला सुरुवात केली नाही तर ती वाट झाली.
हा,
आणि आता दरवर्षी मी त्याच वाटेने करतो, रस्ताच झाला एक, असे जे पळाले ना ते असा रस्ताच झाला.
अच्छा, हा,
मग ती दरवर्षी मी त्या वाटेनेच जातो आता, म्हणजे गवारेडीचीच वाट आहे ती.
अरे वा, म्हणजे त्याने तुम्हाला एकदम वाटच करून दिली.
हा, त्याच्यानं आता शोधत जातो, म्हणजे जास्त त्रास होत नाही. आता कसं उंच उंच अशी झाली ती जागा, तिथे मोकळी झाली तेव्हा आपण त्यानंच जाणार आहोत आता.
अच्छा, अरे वा, अच्छा, चला. काय गर्द झाडी आहे, सूर्यप्रकाश पण पूर्णपणे आतमध्ये पोचत नाही. एका आपण एका स्पॉटला आलो आहोत. हा, वाढ नाही होत आहे ना?
वाढ का नाही इथं?
हे बघा किती आहेत बघा दादा, नवीन पूर्ण सगळे आले दिसली बघा. इथे आतमध्ये आहेत, इथे आतमध्ये आहेत, इथे आहेत, त्या साईडला पुढे आहेत बघा, इथे किती आहेत, इथून खाली.
होय, छोटे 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 बघा, बापरे. कदाचित एक दोन दिवस वाट बघावी लागेल आपल्याला. हे बघा, छोटी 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 छोटी.
दोन दिवस वाट बघायला. हे पण पूर्ण एकदा नेली सुरुवातीला, ज्यावेळेस तरणा पाऊस चालू झाला ना त्यावेळेस एकदा इथून नेली, इथं मिळाली मला पंधरा सोळा मिळाली होती, इथं वरती आली होती, ती नेली.
हा हा, अच्छा, हा हा
आणि ही परत दुसऱ्यांदा आलीत, म्हणजे दोन वेळा मिळत आहेत एका वर्षात, दोन वेळा एका ठिकाणी मिळत आहेत, असं सुद्धा असतं.
हा, अरे वा, बरोबर. पण काढण्याची पद्धत हवी, नाही तर काही लोक उकरून पण नेतात ना.
हा, ती खणून फक्त न्यायची नाही, खणायची नाही, कोयतीनं विल्यानं कशानं काठीनं खणून न्यायची नाही, जशी येतील ना तेवढीच काढायची आणि तेवढीच घेऊन जायची.
हा, बरोबर बरोबर. ही बघा मंडळी, छोटं आलंय अजून, एक दोन दिवस जातीलच. अशी पुढे चाल आहे.
ही बघा कशी या पाळाच्या दोन साईडला बघा कशी आली.
हा होय होय होय. चला, पण ऍटलिस्ट बघायला मिळाले ना,
हो.
थोडीशी अं, दादा तुम्हाला नेण्यापुरती मिळाली असती तर बरं आलं असतं.
बरं झालं. नाही मी दोन दिवसांनी येतो, पण आपल्याला ही शोध शोध मोहीम आपली सक्सेस ठरली.
म्हणजे आज हा.
चला, रोवणं मिळाली पण घेऊन जाऊ शकत नाहीये, महत्व नाही, मेहनत केल्याशिवाय फळ मिळत नाही.
फिरल्याशिवाय महत्व नाही, पण नाही.
मंडळी फायनली माळ रानावरती आलो आहोत. रानामध्ये भटकून रोवणं तर दिसली, पण आता ना हे बघा, हे भरकटलेलं एक इकडं आपल्याला भेटलं.
हा हा.
याला खुरटं अल्बा म्हणतात. हे खुरटं खुरटं ना, खुरटं अळंब म्हणतात.
कुर्टी. हा
नऱ्याला सापडलंय, पण ते काय आता पाण्यात आलेलं आहे.
हा खराब झालं.
अजून चार पाच दिसले असते ना पुढे तर घेऊन गेलो असतो.
हम्म.
चार पाच मिळाले असते ना, चार पाच मिळाले असती तरी अं, रस्सा होतो. एक दोन तीन माणसांचा रस्सा होतो त्याच्यामुळे.
होय ना, होय ना, अरे वा झकास. मंडळी फायनली घरी आलोय. खरं तर रानामध्ये फिरण्याचा जो काही अनुभव होता ना, जबरदस्त वेगळाच थरार होता. आणि खरं तर रानगव्याचे, रानरेडा किंवा रानगवा म्हणतो आम्ही, तर त्याचे पायाचे ठसे दिसले. साप जाताना गुरवसाहेबांना दिसला. इतर पण रानातून काही वेगवेगळे आवाज येत होते, पण एक वेगळाच एक्सपिरियन्स होता, जबरदस्त एक्सपिरियन्स होता. खरं तर कोकणातलं सफेद सोनं ज्याला काही म्हणतात असं अळंबी किंवा रोवणं, ती खरं तर छोटी छोटी पाहायला मिळाली. दोन दिवस जातील, उद्याच्या दिवशी आपण थोडंसं थांबणार आहोत आणि परवा आपण सकाळी सकाळी जाऊन ती रोवणं काढणार आहोत. सो मंडळी, फिरण्याचा हा रानातून फिरण्याचा अनुभव व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देखील पोचला असेल आणि तुम्हाला देखील असं रानातून फिरून आल्यासारखं वाटत असेल. जबरदस्त घनदाट जंगल होतं, जिथे रानडुक्कर, रानगवा, बिबट्या आणि इतर सगळेच रानातले जे काही प्राणी असतात ते होते. खरं तर काही पाहता आले नाही समोरासमोर, पण मजा आली. सो मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाला रोवणं भेटली आहेत, कोणाकोणाला रोवणं सापडली आहेत आणि त्याची तुम्ही भाजी खाल्ली आहे, आवर्जून कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये खरोखरी अशी फुललेली रोवणं पाहायची असतील तर पुढचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. मंडळी चला, हा व्हिडिओ तुर्तास आपण इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.